सर, आयकॉनच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर आयकॉन हा एक प्रकारचा ब्रँडच आहे आणि त्या आयकॉनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी असंख्य ज्या काही सोयी आहेत, त्या सवलती आहेत, त्या त्यांच्याबरोबर पोचत नाही आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रत्येक घरोघरी, प्रत्येकाच्या घरामध्ये आयकॉनचा हा हेल्थ कार्ड जो आहे तो गेलाच पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही एक नियोजन केलेलं आहे.
क्या क्या सुविधाएं हैं इसमें?
इसमें बहुत सारी मेडिकल की जो सुविधा है, उसमें सबसे पहला तो मेडिकल इंश्योरेंस दिया जाता है. मान लीजिए इसका जो मेंबरशिप लेते हैं, तो मेंबरशिप लेने वाले जो कोई बंदे रहते हैं, उनका मान लीजिए फैमिली मेंबर है, उनका कुछ डेथ होता है, तो डेथ होने के बाद उनकी जो परिस्थितियाँ जो होती है बहुत ख़राब होती है, बराबर है? तो फिर उन्हें सपोर्ट करने के लिए कोई नहीं आता. अगर हमारे संस्था का अगर कार्ड वो ले लिया है तो उन्हें 1 लाख का एक्सीडेंटल बेनिफिट उन्हें दिया जाएगा. 50% डिसेबिलिटी होता है तो भी उन्हें वो लाभ दिया जाएगा. इसके बारे में दूसरा ये मेडिकल है, कुछ एम्बुलेंस की सेवा है, ब्लड की सेवा है, बहुत सारी ऐसा एक ही सुविधा दी जा रही है.
इसके लिए किसी हॉस्पिटल से आपने टाई किया है क्या?
हाँ, बहुत सारे अभी ऑल ओवर महाराष्ट्र में हमारा ये उपक्रम चालू है. बहुत सारे हॉस्पिटल की जो लिस्ट है वो भी आपके सामने आ जाएगी.
अभी लिस्ट नहीं है?
अभी अभी ऑनलाइन जाने के बाद सब डिटेल्स मिल जाएगा.
आज मेंबर बनेगा तो कल सुविधा के लिए कहाँ जाएगा?
आएगा ना, उसका डिटेल्स मिल जाएगा. उसके बारे में हमारे संस्था के अध्यक्ष है, वो भी आपसे
चेन मार्केटिंग बिझनेस पण आपण इथं आपण नागरिकांना दाखवलेला, काय सांगाल?
सर, चेन मार्केट हा एक कार्डचं जास्तीत जास्त वितरण कसं होईल त्याच्यासाठी आपण चेन मार्केटचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
तरी किती नागरिकांना जोडण्याचा मानस?
सर, आमचा जास्तीत जास्त एक 10 लाखाचं टार्गेट आमचं आहे का विथिन 5 इयर्स, 5 वर्षामध्ये जास्तीत जास्त 10 लाखाच्या आसपास किंवा 10 लाख, 10 लाख अँड अबाव.
अच्छा, 1500 रुपयाच्या तुम्ही वन टाइम घेणार आहे का?
One time, one time.
तुम्ही म्हणाले की एक वर्ष.
गेल्या अनेक वर्षांपासून मी स्वतः doctor Ghanshyam Baisane as a family physician गरीब आणि गरजू रुग्णांसाठीच आयुष्यभरासाठी काम करीत आहे आणि मी आपल्या आयकॉन फाउंडेशनला आदरणीय अध्यक्ष महोदय कैलासजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय.
आप तो पहले मेंबर बने ना?
आणि मेंबर बनलेलो आहे आणि मी स्वतः तिथं माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मी आयुष्यभर मोफत दवाखान्याची जी काही सुविधा आहे, आता याच्यामध्ये एकूण 21 सुविधा देण्यात आलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही 1650 रुपयाचं वार्षिक कार्ड घेतोय सभासद, तर अशा सभासदाला आरोग्याच्या जे काही सुविधा असतात त्यापैकी डॉक्टरांची जी तपासणी असते, आजकाल फॅमिली डॉक्टरची तपासणी 100-200 रुपये असते, कन्सल्टंटची फीस 500-800 असते, ती परवडत नाही. मग औषध घ्यायचा तर पुढचा प्रश्न राहतो. तर अशा वेळेस आमच्या फाउंडेशनने ठरवलं आहे की रुग्णाला मार्गदर्शन डॉक्टरांचं विनामूल्य मिळावं. तर त्यासाठी मी स्वतः कमिटमेंट केली आज माझ्या भाषणामध्ये की मी फाउंडेशनला आजीवन हे सहकार्य देणार आहे. तर मी स्वतः पहिला डॉक्टर आहे आणि मी ते रुग्णांना देणार आहे.